शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत आपला सोयाबीनचा प्लॉट जो आहे बलदेव सत्तेचाळीस टोकन पद्धतीचं, बलदेव सत्तेचाळीस सुपर. हे जे सोयाबीन आहे बलदेव सत्तेचाळीस सुपर, हे टोकन पद्धती चालते आणि पेरणी पण चालते, दोन्ही पण चालते. आणि जे फक्त बलदेव सत्तेचाळीस आहे ते फक्त पेरणीच करावं लागते. तर याच्यामध्ये फरक एवढाच आहे की याला फांद्याची संख्या जास्त असल्यामुळं याची लागवडही करता येते आणि पेरणी करता येते, पण थोडं पातळ पेरावं लागते. वीस किलोमध्ये फक्त एक एकर क्षेत्र पेरणी करू शकता आणि लागवड पण करू शकता. तर इथं जे घेतलेलं आहे अंतर आपण, तर हे दोन फूट घेतलेलं आहे. आणि दोन फूट घेतल्यानंतर आपण इथं बघा अंदाजे नऊ इंच ते एक फुटावर आपण याचं अंतर घेतलं आहे. तर इथं बघा नऊ इंच आहे, इथं बघा नऊ इंच, इथं एक फूट आलेलं आहे बघा. तर अशा प्रकारे दोन दोन तीन तीन बिया आपण तीन चार तीन चार बिया टाकल्या आहे. पण आता काय झालं, याच्यामध्ये हळदीचं प्रमाण खूप वाढलं होतं. तर त्यासाठी आपण जी चार पाच दिवस पावसाची झड होती त्यामध्ये आपण ही हळद पूर्ण उपटून घेतली. हे बघा, ओलीमध्ये उपटून घेतली कंदासकट अशा प्रकारे, आणि उपटून घेतली याची पुंजानी इथं ठेवली सडण्यासाठी. आता याला गांडूळ खत तयार होते आणि हे पूर्ण सडून जाते आणि त्याच्यानंतर त्याच्यामुळं आपण हे शेताच्या बाहेर काढले नाही. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे याला कुठल्याही प्रकारचं खत दिलं नाही, कारण हळदीचं जे शेत असते त्यात सोयाबीनला तुरीला कधी खत द्यायचे नसते, कारण ते भरपूर त्यांना एन पी केचं प्रमाण वाढलेलं असते जीव आणि जमीन निर्जंतुक निर्जंतुक असते हळदीमुळं, आणि अन्नद्रव्य भरपूर भेटल्यामुळं कुठल्याही प्रकारची एक्स्ट्रा मात्रा द्यायची गरज नाही. तर आता इथला इथं बघा हे सोयाबीन आहे, त्या सोयाबीनवर आपण इथं तणनाशक फवारलं आहे. तर तणनाशक यासाठी फवारलं की याच्यामध्ये एक्स्ट्रा गवत जास्त होतं छोटं मोठं, आणि केना होता, इचडा होता. तर याच्यामध्ये आपण दुसरं काही नाही, फक्त शेकेत घेतलेलं आहे. तर शेकेत घेतलं आपण इथं आणि फवारणी झाल्यानंतर आज साधारणतः सहा दिवस झाली. तर याच्यामध्ये थोडंसं बदल वाटतो, वरती जे शेंड्याचे पानं आहेत हे थोडेसे करपल्याने वाटतात, परंतु त्याच्यामुळं बाकी काही नाही, उलट फायदा होतो, कारण सोयाबीनची अतिरिक्त वाढ कमी नसते. आणि हळदीचं क्षेत्र असलं तर बिलकुल हे फायद्याचं असते, कारण त्या शेतामध्ये भरपूर वाढ होत असते. तर त्यासाठी आवश्यक आहे की वाढ कमी करणे. तर आपण इथं वाढ कमी करण्यासाठी लिहोसिन टाकायची गरज नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याला एन पी केचं प्रमाण आपण द्यायची गरज नाही हळदीच्या शेतामध्ये. बाकी शेतामध्ये तुम्ही सुरुवातीला दहा सव्वीस सव्वीस डी ए पी वगैरे बारा बत्तीस सोळा वगैरे देऊ शकता, परंतु इथं काही दिलेलं नाही आपण. आणि आता हा जो प्रकार आहे करपल्यासारखा, तर हे यामध्ये घाबरायचं काही कारण नसते, कारण याचा जो लिमिट असते हे सहा ते आठ दिवसाचं असते. त्याच्यानंतर काय होते माहिती आहे का, हे शेंडे काढायला सुरुवात करते. तर हे शेंडे काढायला सुरुवात करताना हे ह्याच्यामधला हे हे जो भाग असतो शेंड्याचा हा कोवळा तयार झाला, हे बघा अशा प्रकारे. तर घाबरायचं कारण नाही, आपोआपच कुठलंही तणनाशक मारा तुम्ही किंवा फवारा घ्या, त्याच्यामध्ये सहा ते आठ दिवसांनी अशा प्रकारे नवीन पानं नवीन पालवी यायला सुरुवात होते. तर घाबरायचे कारण नसते. आणि दुसरी गोष्ट, फवारणी जर घ्यायची असेल तर यामध्ये परफेक्ट सुपर घ्या तुम्ही साधारणतः चाळीस मिली आणि एम पंचेचाळीस घ्या चाळीस ग्राम. त्याच्यानंतर तुम्हाला कुठलं काही अन्नद्रव्य टाकायची गरज पडणार नाही, कारण एम पंचेचाळीस हे बुरशीनाशक असून एक चांगलं काम करते, हिरवेपणा आणते, पानाची जाडी, गर्दपणा सर्व गोष्टी येतात आणि मर वगैरेसुद्धा लागू येत नाही. आणि उरला प्रश्न परफेक्ट सुपर, तर हे कुठं मावा तुडतुडा किंवा रसशोषक किडी, अळी असेल तर हे सर्व मारून टाकते. तर त्यासाठी कुठल्याही प्रकारचं वेगळं असं या व्हरायटीवर, बाकी व्हरायटीवर तुम्ही टॉनिक टाकू शकता, पण या व्हरायटीवर टॉनिक टाकायची गरज नाही, कारण ही बलदेव सत्तेचाळीस सुपर आहे. कारण याला you R U B प्रक्रिया असल्यामुळं काहीही टाकू नका. फक्त याला तुम्ही सुरुवातीच्या दोन फवारण्या क्लोरोपायरीफॉस सोबत परफेक्ट सुपर किंवा दोन्हीपैकी एक आणि सोबत एम पंचेचाळीस आवश्यक आहे दोन्ही फवारण्यामध्ये. नंतर मात्र इमामॅक्टिन, इमामॅक्टिन, कोराजेन अशा टाकलं तरी चालते, पण तर फुलाच्या अवस्थेमध्ये इमामॅक्टिनशिवाय दुसरं काही टाकू नका शक्यतोवर. कारण कसं इमामॅक्टिनमुळं एक चांगल्या प्रकारे आपल्याला वाढ होण्याचे संकेत, फुलाची संख्या अशी वाढलेली आपल्याला दिसते. तर अशा प्रकारे आपल्याला इथे व्यवस्थापन करायचं आहे. तर ह्या प्लॉटमध्ये आपल्याला एकदम चांगल्या प्रकारे असं म्हणजे वाढ जी आहे हे चांगली वाटते, व्यवस्थापन चांगलं वाटते आणि प्लॉट पण चांगला आहे. दोन बाय नऊ इंचावर किंवा एक फुटावर जबरदस्त प्लॉट आहे. आता बघूया पुढचं व्यवस्थापन कसं कसं करायचं ते. तर सध्या तरी आपल्याला इथे कुठं काही टाकायची आवश्यकता नाही, फक्त टाकलंच तर आपल्याला एम पंचेचाळीस सोबत परफेक्ट सुपर चाळीस ग्राम चाळीस मिली पंधरा लिटर पाणी टाकून फवारू शकता. कारण तणनाशकामुळं शेंडे पिवळे पडतात आणि वाढ खुंटते, वरचे पानं शेंड्याचे जे आहेत हे सुकल्यासारखे वाटतात अशा प्रकारे. तर नवीन पानसुद्धा अशा प्रकारे येत असते, त्यामुळे घाबरायचं काही कारण नसते. तर अशा प्रकारे आपण व्यवस्थापन जर केलं कुठल्याही सोयाबीनवर, फक्त हे you R U B प्रक्रियायुक्त असल्यामुळं या सोयाबीनवर तुम्हाला टॉनिक वगैरे लागत नाही. पण बाकी जी सोयाबीन आहे दुसरी, तर त्र्याण्णव झिरो पाच वगैरे कुठल्याही कंपनीचं वगैरे, तर त्यांच्यावर मात्र तुम्हाला टॉनिकही टाकावं लागते, एकोणीसशे एकोणीस टाकावं लागते, बुरशीनाशक, कीटकनाशक हे सर्वच घ्यावं लागते, ह्युमिक ॲसिड पण घ्यावं लागते. पण आपल्या या you R U B प्रक्रियेमुळं संपूर्ण पैसे वाचणार आहेत आणि आपल्याला एक चांगलं नफा मिळणार आहे. तर अशा प्रकारे ही बलदेव सत्तेचाळीस सुपर आहे आणि जबरदस्त व्हरायटी आहे. टोकन पद्धती चालते, पेरणी चालते आणि जे फक्त बलदेव सत्तेचाळीस आहे साधं, त्यामध्ये फक्त पेरणी चालते, टोकन चालत नाही. तर अशा प्रकारे ही व्हरायटी आहे.